काय म्हणले?
येऊ का म्हणलं जरा फिरून.
ये फिरून ये. काय भाऊ ना बहीण आता काय तवा झालं जेवण का सगळं ओके मध्ये, आता निवांत बसलोय म्हणलं ये जाऊन फिरून. काय म्हणायचंय? हा हो का गड्या भावानं बहिण लय जीव वैतागला गड्या मला. हो का नुसता घाम आहे ना, घाम आणि जम झालंय माझा. आणि बायको मध्ये घामच येतो त्याला, घामच येतो त्याला घामच.
अहो दळण पण करायचंय, लई काम आहे आज. कपडे पडले
हम्म
कपडे पडले धुयाची, दळण करायचंय, भांडी कुंडी, लई काम आहे आज.
हो का दाजीने उपसूनच काढ गाडी. मग मात मातीत गेलं तिकडे लय वैताग आला मला नेमका. घामच फुटत आहे म्हणून नुसता. हा
दाजीला घाम फुटलाय तुमच्या.
अहो बस सकट वाटा ना. हो का ही काय झालंय माहिती आहे का, आता काल मी ड्रेसिंगला गेलो. आता त्यांनी काय त्या डॉक्टर नव्हता त्यो, डॉक्टरच्या हाताखाली असते ती म्हणजे हे करायला काय आपलं ड्रेसिंग करायला असतात. तर त्यांनी काय केलं, ही जी प्लॅस्टिकच्या पट्ट्या आहेत ना ह्याच्यावरून अशा पट्ट्या मारलेल्या आहेत. त्यांनी काय झालंय माहिती आहे का, आतमधून घाम येतोय आणि त्या घामाने टाका ओलं व्हायचं नाही तर काय होईल बरं. त्याच्यात थोडी बी जरा हवा जायला अशी अजिबात शिल्लकच नाही आतमध्ये. उग बाबांना बैठून नुसतं डोळ्यात आजीला नुसतं इथं बसू का तिथं बसू, तिथं तिथं बसू का इथं बसू, असं झालंय बुवा नेमकं. मग माझ्या डोक्यात काय विचार आलाय माहिती आहे का भावानं बहिणं, की म्हणलं काय आता आपल्याकडे हायत पट्टी आहे काय तरी.
स्वतः डॉक्टर होऊन पट्ट्या बदलला.
हा हा तर स्वतःच दाजी डॉक्टर होणार आता दाजी इथं. ठीक आहे, पट्ट्या बदलायच्यात दोन आहेत आपल्याकडे, असं काय नाही. बँडेज हे ज्या पट्ट्या आहेत ना गुंडाळायच्या, काय आहे उद्या तर आपल्याला पट्टी करायचीच आहे ना, म्हणून मग आजच्या दिवस जरा हे गुंडाळीतो असं डायरेक्ट वरून. काय म्हणायचं बाबा ना बहिणो. पण तीच मी म्हणलं काय आहे दाजीला दमच नाही करणार. मी म्हणतो काल एवढं कसं काय टाक्यात पाणी झालं नेमकं ही. हा एवढं दाजीने हो का हो का आता मी तरी गाम बघा आहे का. आता हो का वारा सुटलं तर बरं वाटलं जरा उलसक, नाही तर आहे ना नको नको झाली दाजी, नको नको झाली म्हणा. काय सांगा तुम्हाला बाबा नको. आता हो का ही चिकटून बसलोय तर मी आता हे हा हा ये बाबा जा, माझं जीवाचं माझं चालल्यात हाल हाल आणि तू आता हे हळूहळू काढावं लागणार आहे बाबा ना बहिण दाजीला. काय आहे माहिती का, लय जाम चिकटलंय म्हणे ही. हं कसं काय करावं बाबा ना बहीण आता ही. हं बरं काय होतंय माहिती आहे का, आता ही एवढं चिकटिवलंय ना जाममध्ये, तर काल आता गेलो तर ते हाताखाली जे असते ते म्हणले याच्यात राव पाणी झालं जरा, हे झालं याच्यात काय सुकलं नाही टाक. मग आता जर मी म्हणतो ही जर चिकट टेप जर असा जर लावला तर नाही पाणी व्हायचं याच्यात गामाने, आणि मग कसं कुणी कोण टाक बरं होतं सांगा बरं तुम्ही भाऊ ना बहिणी. हां पण आता काय आता ही दाजीला आहे ना लय डोक्याला वैताग झालाय. बरं आपल्याकडं आहे ना ही बी नाही काय बँडेज पट्ट्या बी नाहीत. बरं बघू आता बँडेज पट्ट्या गावातून आणावं लागतं ना ह्याला चिकटवायसाठी. पण दाजी काढणार आहे काय होईन ते जाईन, विचारच नाही करायचा आता काय. बा बहीण म्हणते ना आता दाजी तुम्ही प काढू नका काढू नका, पण मी काढणार, काय होईन ते जाईन त्याचं. आपल्याला आहे ना गरमच झालं बा, लय चिकटून बसलोय बाबा बहीण इथं. हम्म अरे बाबाने जाम केलं पकाट, एवढं पकाट असते हवा सगळं जायला ठेवली नाही जागा म्हणल्यावर काय करायचं बा. हा कसं झालंय बाबा बहीण राव, ही लाल भडंग झालंय का नाही राव? मरणाचं काम असला राव, ही जाम झालं दाजीचं ही. हा ड्रेसिंग आहे ना भावानं बहिणीनं, मी आपलं आतमधून आपण अजिबात काय केलं नाही त्याला, डायरेक्ट बाहेरून. किती काम म्हटलं राव भावानं बहिणी त्या. त्याच्यातून काय होतं, हवा शिरते आतमध्ये आणि मग ती चिकदळत नाही. अहो इतकं चीक दळलं आता काय सांगावं ते तुम्हाला, ओलं झालं अख्खं ओलं टाका कसं बरं व्हायचं. हा काय गोष्टी कसं आहे बाबा पण आपण बी करावं लागतात. काय म्हणायचं तुम्हाला? हा बघा बरं आता आता ओके झालं का नाही सगळं राहू भावानं बहिणी. हम्म मग आता मी याला आहे ना, आपल्याकडे अजून एक पट्टी आहे माहिती का तुम्हाला? व्यवस्थित झालंय का सगळं बघून? ओके झालं की राव बाबा ना बहीण सगळं. हा आता चिकदाळणार नाही बाबा ना बहीण येऊ, आता सुकणार. त्याच्यामुळं काय झालं ती, आता आपल्याकडं अजून एक पट्टी आहे, ही काय एक पट्टी आपल्याकडे अजून एक आहे, तसं काय नाही. दोनच मिनिटं जरा याला बांधायसाठी कातर आणतो, कापावं लागेल ना याला. हे आपण आहे ना भावानं बहिण, थोडं असं खराब फिराब निघाला ना खालून, हे पुसायसाठी मी आणलं होतं, पण ती आज कसं आहे उपयोगी आलंय दाजीला. झालं का नाही ओके? हम्म गाम फुटला दाजीला, गाम येणे शिकदळलं. हे तिकडे कसं आहे टाकून देतो ही. आता कसं बरं ओके झालं बरं जरा थोडं. हा जरा थोडं कसं आहे असं. खरं मात्र मी आहे ना बाबा ना बहिण, आपल्या या शेजारच्या दवाखान्यात जायला पाहिजे होतं का, म्हणजे शेजारी दवाखान्यात इथं. पण प्रॉब्लेम काय झाला म्हणला, हवामुळे हवेमुळं आहे ना हे गाडीवर लय भरपूर अशी हवा लागते मरणाची, त्याच्यामुळं आपण काय गेलो नाहीये. आपले घरची घरीच आपण हे काही वरचं काच आतमधली जी पट्टी आहे ना ती लावलेली ती नाही काढली, डायरेक्ट वरचं हे आपलं असं गुंडाळलं डायरेक्ट दाजीने, बाकीचं नाही काय. बरं चला जाऊ द्या भावानं बहिणींनो, अं, आता काय नाही टेन्शन. आता म्हणजे जरा कसं आहे जरा चीक जाणार नाही, आता वाळणार टाक. डॉक्टर काय वेळेस आपल्याला बी व्हावं लागतंय, असं काय नाही. आता ती मेन डॉक्टर नव्हतं तिथं, डॉक्टरचे जे हाताखाली माणसं असतात का ती माणसं होती तिथं. पण असू द्या, चला चला मग बाय बाय सगळ्यांना.